जय आदिशक्ती. मी संगीता कुकले. अदृश्य अस्तित्व या चॅनलमध्ये सर्व ईश्वरांच्या लाडक्यांचे आणि लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय असा आहे की कुलधर्म कुलाचार हा कशा पद्धतीने झाला पाहिजे किंवा कुणी करावा, हा आजचा व्हिडिओचा विषय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडलेला आहे किंवा या गोष्टीवरती मला व्हिडिओ बनवण्यास पण सांगितलेला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ आज मी बनवलेला आहे. बघा, कुलधर्म कुलाचार, कारण की बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की ताई, आमच्या घरामध्ये आमची फॅमिली मोठी आहे, आम्ही चौघं भाऊ आहे, तर मग आमच्या भावानी जर मोठा भाऊच आमचा कुलाचार करतो किंवा कुलधर्म जे काय आहे देवाचा तो तोच बघतो, आम्हाला बघण्याची काही गरज नाही आहे. कारण की आम्हाला असं सांगितलं गेलं की आमचा मोठा भाऊ भावानी बघितलं तरी चालेल, तुम्हाला ते सर्व लागू होतं. तर हाचा विषय हाच आहे की हे खरं आहे का बाबा, का प्रत्येकाने केला पाहिजे? बघा, जो पहिले जे जॉईंट फॅमिली होती तर तेव्हा तुमचा कुलाचार एकाच ठिकाणावरती व्हायचा, तर तेव्हा तुमची चूल पण एकच पेटत होती. ज्यानंतर तुम्ही असं नोकरीच्या संदर्भात असेल किंवा मग तुम्ही सिटीच्या शहरांनी आपापली फॅमिली अशा पांगलेल्या असतात, मग तिथे चूल पण वेगळी पेटली, म्हणजे हा कुलाचार पण वेगळाच आला तिथे. असं नव्हे की तिथं जेव्हा तुमची फॅमिली, ते पण एक बरोबर आहे की जेव्हा तुमचा पूर्ण फॅमिली एकत्र होती, एकच चूल पेटवायची, 100 लोकांचं जेवण एकाच चुलीमध्ये बनायचं. त्याच पद्धतीने आता तसं नाही आहे, कारण की आता फॅमिली तुमची वेगवेगळी झालेली आहे. चूल तुमच्या घरामध्ये 10 पेटत असेल तर तुम्हाला 10 ठिकाणी कुलाचार हा प्रत्येकाच्या घरामध्ये कुलाचार केला पाहिजे. कारण की काय असतं की एखादा मोठा भाऊ असतो बऱ्याच फॅमिलीमध्ये, सर्व जरी बाहेर असतील तरी एक मोठा भाऊ गावाला जाऊन तो कुलाचार कुलधर्म तो 12 महिन्यात नाही तर त्याच्या परंपरेनं तो करत असतो, ज्या ज्या काय परंपरा असेल तुमच्या घराण्याच्या. अगदी तसंच की हा कुलाचार कुलधर्म हा प्रत्येकाने घरातल्या व्यक्तींनी केलाच पाहिजे. कारण की याचे आशीर्वाद आता पितृंचे आशीर्वाद असेल, पितरांचे आशीर्वाद सुद्धा प्रत्येकालाच पाहिजे असतात आणि कुलदेवी कुलदैवतांचे आशीर्वाद सुद्धा प्रत्येकालाच पाहिजे असतात, कारण की त्यांच्या आशीर्वादाशिवाय तुमचं दुसरं कुठलंही कार्य होऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये फोटो स्वरूपात असेल किंवा टाक स्वरूपात असेल किंवा जशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये पहिली पिढी असेल तर तसं तुम्हाला कुलदेवाचा कुलस्वामिनीचा फोटो अथवा तुम्हाला टाक हा घरामध्ये असायलाच पाहिजे. कारण की हे जर नसतील तर तुमच्या घरामध्ये तुमचं अस्तित्वही निर्माण होणार नाही. घरामध्ये चिडचिडेपणा, कारण की आता बऱ्याच ठिकाणावरती आहे की छोटा भाऊ एकदम व्यवस्थित नाही आहे, कारण की तो खूप आजारी आहे, जागेवर पडलेला आहे आणि मोठा भाऊ त्याच्यापेक्षा खूप मोठा आहे, पण तो सर्व बघत असतो आणि तो एकदम टणटणीत असतो. पण का मग त्याचं कारण हे असंच होतं की जे कुलाचार कुलधर्म असतो तो परंपरा तो सर्व मोठा भाऊ तो बघत असतो. बऱ्याच ठिकाणावरती किंवा बऱ्याच फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी आहेत.
तर हा कुलाचार कुलधर्म प्रत्येकाने केला पाहिजे. जे तुमच्या कुलदैवताचं ठिकाण असेल तिथे तुम्ही 12 महिन्याचा तो कुलाचार तुमचे जसं काही तुमच्या घरामध्ये परंपरा असेल त्या परंपरेनुसार ओटी भरणं असेल की ते सवासणी जेवायचा कार्यक्रम असेल, म्हणजे काय तुम्ही ज्या पद्धतीने करत असाल त्या पद्धतीने तो केलाच पाहिजे. आणि घरी आल्यानंतर पण तुम्हाला घरातही कुलदेवीचा फोटोची पूजा, घरामध्ये जो व्यक्ती मोठा व्यक्ती असेल किंवा त्या व्यक्तीने घरामधील सर्व पूजा पाठ केली पाहिजे. जाणकार व्यक्ती असतो घरामधील, मोठा माणूस असतो, करता का माणूस असतो, त्यांनीही घरातली पूजा केली पाहिजे. कारण की त्यांचं अस्तित्व जिथे निर्माण होईल तिथंच तुमचं सुद्धा अस्तित्व निर्माण होणार आहे. त्यामुळे यांचे आशीर्वाद तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत. आणि हा जो तुमच्या मनात जी संकल्पना किंवा तुमच्या मनात जी तुमच्या मनात कल्पना आहे की बाबा आमच्या घरामध्ये आमचा मोठाच भाऊ त्यांनीच बघायला पाहिजे, आम्ही नाही बघितलं तरी चालेल, असं नाही. हा कुलाचार कुलधर्म हा प्रत्येकाने केला पाहिजे. पितर पंधरवाडा असेल तर ते पितर पंधरवाड्यात देखील तुमच्या घरामध्ये वेगवेगळा नैवेद्य गेला पाहिजे, प्रत्येकाचा वेगवेगळा गेला पाहिजे, कारण की तुमच्या चुली वेगळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे या पद्धतीने कुलधर्म कुलाचार हा प्रत्येकाने करणं आवश्यक असतं. माझे व्हिडिओ कसे वाटले तर मला कमेंट करून नक्की कळवा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय आदिशक्ती.